जामखेड येथील कला केंद्रातील महिला कलावंतांचे काही अपप्रवृत्तीकडून आर्थिक आणि शारीरिक शोषण होत असून त्यांच्यापासून संरक्षण मिळावे अशी मागणी जामखेडमधील विविध कला केंद्राच्या संचालिका, पार्टी मालकिनी आणि महिला नृत्य कलावंतांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. या कला केंद्राचे शिष्टमंडळाने आज जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांची प्रत्यक्ष भेट घेऊन चर्चा केली आणि निवेदन दिले आहे. यावेळी महाराष्ट्र लोकनाट्य आणि सांस्कृतिक कला केंद्र मालक संघटनेचे राज्य सरचिटणीस बाळासाहेब काळे, वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव, सामाजिक कार्यकर्ते विकीभाऊ सदाफुले, मनसे जामखेड तालुकाध्यक्ष प्रदीप टापरे, वंचित बहुजन आघाडीचे जामखेड तालुकाध्यक्ष आतिश पारवे, बंडू मुळे यावेळी उपस्थित होते. ज्या संघटनेनं कलावंतांच्या नावाखाली तक्रार केली आहे किंवा आंदोलनाचा इशारा दिला आहे त्या संघटनेने प्रत्येक कला केंद्रावर ढोलकी व पेटीवादक कलावंत उपलब्ध करून द्यावेत. तसेच जिल्हा प्रशासनाने अशा संघटनांमधील कार्यकर्त्यांवर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा कला केंद्र क्षेत्रातील सर्व कलावंत रस्त्यावर उतरून संविधानिक मार्गाने आंदोलन करतील असा इशारा जामखेडमधील कला केंद्र चालकांनी आणि कलावंतांनी दिला आहे.
मी मंदा हिरामन चंदन. आमच्या जामखेडमध्ये नऊ कला केंद्र असून कलाकार यांचे जे वस्ताद, मास्तर, ढोलकी वादक, तबला वादक आणि हार्मोनियमवाला ही उपलब्ध तेवढ्या प्रमाणात नाहीत. आम्हाला साधारण नाही म्हणलं तरी दीडशे लोक लागतात. ह्या गोष्टीला आमच्याकडे डी जे म्हणता येणार नाही, ती छोटीशी साऊंड सिस्टीम आहे, ती डी जे नाही आहे. पर लोक कलाकार भरपूर आहेत, पार्ट्या भरपूर आहेत. ती उपासमारीची वेळ आल्यानंतर काय करणार? कुठून तरी रोजीरोटीचं का काहीतरी करून सनक रोजीरोटीचं भागणं, कोणाचे मुलं शिकतात, मुलाच्या अडचणी आहेत, ही उपलब्ध कुठून क करून तुम्ही दिले तर आम्हाला ही क आम्हाला करायची काय आवश्यकता नाही.
आज Ahmednagar येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर, त्याचबरोबर या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना जामखेड शहरातील जे काही कला केंद्र आहेत त्यातले लोककलावंत ह्या ठिकाणी, त्याचबरोबर विविध सामाजिक आणि राजकीय पक्षाचे पदाधिकारी आज या ठिकाणी गेली अनेक दिवसापासून मास्तर वस्ताद आणि कलावंतामध्ये चालू असलेला जो वाद आहे त्या वादाच्या संदर्भात ह्या ठिकाणी जी काय खरी भूमिका आहे ती भूमिका मांडण्यासाठी कलावंत आज या ठिकाणी या राज्याचे लोककलावंत संघटनेचे जे सचिव आहेत बाळासाहेबजी काळे यांच्या नेतृत्वाखाली व बाकीच्या सहकार्याच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आज आलो होतो. खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे जे सगळे कलावंत जे आहेत सध्याच्या काळामध्ये जसं या ठिकाणी सुरुवातीच्या काळामध्ये बँड होता, तो बँड संपला आणि डी जे आला.
तीच परिस्थिती आता महाराष्ट्रामध्ये बाकीच्या कला कला ठिकाणी सुद्धा झालेली आहे. परंतु कला केंद्रामध्ये गेले अनेक दिवसापासून ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप होतात की डी जे वाजवला जातो, डी जेचा अर्थ जो सगळ्यात महत्त्वाची ती गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. डी जे लग्नामध्ये वाजवला जातो, डी जे ज्यावेळेस बाहेर रस्त्यावरती वाजतो त्यावेळेस त्या डी जेचा आवाज ऐकून माणसं लांब लांब उभा राहतात, कानं त्या ठिकाणी दाबून ठेवतात. जर डी जे जर त्या रूममध्ये वाजला तर शेजारी पाजारचे लोकं काय म्हणतील? शेजारी मशीद आहे, मंदिर आहे, तर लोकं राहतात. ह्या ठिकाणी जो डी जे वाजवला जातो, समजा एखाद्या गावामध्ये जर डी जेचा आवाज बघितला तर दहा किलोमीटर आवाज जातो, पाच किलोमीटर आवाज जातो. म्हणजे जर ह्या ठिकाणी कला केंद्रामध्ये जर डी जे वाजत असेल तर शेजारी पाजारच्या गावाला लोकांना त्रास किती होईल. हे बऱ्याच वेळेस डी जे मोठ्याने जर वाजायला लागला तर त्या ठिकाणच्या रूममध्ये आवाज येतो, घराच्या त्या ठिकाणी थरकाप सुटतो. अशी परिस्थिती आहे. चुकीची माहिती देऊन ह्या ठिकाणी काय चुकीच्या प्रवृत्तीच्या लोकांनी, काय राजकीय लोकांनी ह्या दोन कलावंतामध्ये भांडण लावण्याचं काम केलेलं आहे. खरं तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दोघंजण एकामेकाच्या विचाराने पोट भरणारे माणसं, एकामेकाच्या विचाराने जीवन जगणारे माणसं ह्या ठिकाणी आज दोघांमध्ये अंतर आलेलं आहे. झाला प्रश्न त्या ठिकाणी मास्तर वास्ताचा. ज्यावेळेस ही संख्या मोठी आहे, आमचा असं स्पष्ट मध्ये कलाकार या ठिकाणच्या कलाकारांच्या वतीने मी विनंती करतो की ज्या ठिकाणी कला केंद्र आहेत त्या ठिकाणी लागणारे मास्तर वाचतात, ज्या संघटनेने निवेदन दिलेलं आहे मी त्यांना नम्रतेची विनंती करतो, त्यांच्या नेत्यांना विनंती करतो व ज्या त्या त्या कलावंतांनी ज्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवेदन देण्यासाठी मान्य कलेक्टर साहेब आले ते त्या पुढाऱ्यांना पण माझी विनंती आहे की मी एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी त्यांना विनंती करतो की तुम्ही स्वतः कला केंद्रामध्ये जाऊन ज्या पार्टीला मास्तर आणि वस्ताद नाही आहे त्या पार्टीला मास्तर वस्ताद उपलब्ध करून देण्याचं काम त्या संघटनेने करावं. ह्या ठिकाणी सुरेखाताई पुणेकर पण आल्या त्या, मी त्या भगिनींना पण विनंती करणार आहे, जामखेडचे कलावंत आले होते त्यांना पण विनंती करतोय की ज्या मास्तर वस्ताद संघटनेचं जे नेतृत्व करतात त्यांनी ह्या कलावंतांसाठी मास्तर आणि वस्ताद उपलब्ध करून द्यावे. त्याच्याही पलीकडं मास्तर आणि वस्ताद देत असताना त्यांच्या दिल्या जाणाऱ्या उचलीची सुद्धा जबाबदारी त्यांनी घ्यावी, जामीनदार त्यांना व्हावं. त्याचबरोबर तो कलावंत कुठल्याही पद्धतीने त्या कला केंद्रामध्ये काम करत असताना चुकीचं वर्तन करणार नाही, त्याचबरोबर त्या लोकांची दिलेली रक्कम बुडवणार नाही. या पद्धतीने त्या नेत्यांनी जे शिष्टमंडळामध्ये आले होते ते भेटायला, त्या नेत्यांनी जबाबदारी घ्यावी. आम्हाला हा प्रश्न जास्त चिघळायचा नाही, कारण दोघंसुद्धा गरीब कुटुंबातले आहेत, सर्वसामान्य कुटुंबातले आहेत. अंतर पडून गेल्यानंतर दोघांच्या कुटुंबावरती वाईट परिणाम होणार आहे. माझी विनंती या ठिकाणी आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून सांगतो की हा वाद थांबला पाहिजे, हा वाद चुकीचा आहे, चुकीच्या वादाला महत्त्व देऊ नये आणि कलावंतांच्या संघटनेने या ठिकाणी जेवढे कलावंत लागतात ते कलावंत देण्याचं काम करावं. त्याचबरोबर सरकारला मी विनंती करतो या ठिकाणी की दोन्ही गटामध्ये समझोता बैठक लावून हा वाद ताबडतोब मिटवावा. त्याचं कारण असं की हा वाद दोघालाही पटणार नाही आणि परवडणार नाही आहे, निव्वळ वाद वाढवत जाऊ नये, हा वाद मिटला पाहिजे अशा ठिकाणी मी नम्रतेची विनंती करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये प्रश्न सुटेपर्यंत आम्ही समझोता करणार आहे, परंतु जर कोणी चुकीच्या पद्धतीने दबाव निर्माण करीत असेल, त्या ठिकाणी कलावंतांना ह्या महिलांना जर दाबण्याचा प्रयत्न करीत असेल, कोणी दादागिरी करण्याचं निर्माण करत असेल, तर कृपया माझी हात जोडून विनंती आहे की या महिलावरती कुठल्याही पद्धतीचे दहशत निर्माण करायचं काम करू नये आणि जो पुढारी त्याला मदत करीन त्या पुढाऱ्याला सुद्धा जाब विचारला जाईल, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
मी बाळासाहेब काळे, थिएटर मालक संघटनेचा मी राज्याचा सेक्रेटरी आहे. आमच्या लोककलावंतावर एवढी उपासमारीची वेळ आलेली आहे, दोष कोणाला द्यायचा नाही. कलावंत उपलब्ध असले तर कलाकेंद्र व्यवस्थित चालतील. आता ह्या लोकांना आम्ही ॲडव्हान्स म्हणून नेहमी पैसे देत असतो, त्याचे आम्ही अग्रीमेंट करतो, नोटऱ्या करतो, पण ते लोक आता व्यसनाचं काय, व्यसन न करणारी कमी कमी आहेत, आता करणारी जास्त आहेत. व्यसनावर बोलायचं नाही, त्यांच्या त्यांची रोजी त्यांच्या हाताने गेलेली आहे. आम्ही ह्याचा फू पूर्ण पा पाठपुरावा केलेला आहे, मिटिंग घेतल्यात आमच्या संघटनेच्या वतीने, कलाकार संघटना असेल, थिएटर मालक संघटना असेल. आता जे त्रस्त झालेत लोक, आता महिला कलावंत आहेत, आता त्यांचा काय दोष आहे? त्यांनी पन्नास हजार मागितले, त्यांना काही अडीअडचणीच्या वेळेस पैसे द्यायचे आणि त्यांनी पुन्हा ते वाजवायला यायचं नाही. मग ह्या महिला कलावंतांनी उपासमारीचीच वेळ आहे. आम्हाला असं म्हणायचं की त्या ज्या संघटनेने, कलावंत संघटनेने म्हणजे पुरुष कलावंत संघटनेने जी मागणी केली, जे आता पाठपुरावा करतायत की डी जे बंद करा, डी जेला आमचा विरोध आहेच, नाही असं नाही आहे, पण तुम्ही उपलब्ध राहा ना. आता काय महिलाला शिकवावं लागेल का आम्हाला तबला, पेटी, तुमची ढोलकी? पुरुषच कलावंत लागतात, त्याच्यामुळं खरी उपासमार त्या पुरुष कलावंतांचं ते बेघर झालेले आहेत तरी त्यांच्या लक्षात येईना आणि ते असं आता संघटनेच्या माध्यमातून पाठपुरावा करतायत, हरकत नाही. आमचं असं म्हणणं आहे की शासनाने, माननीय कलेक्टर साहेबांनी, एस पीनी त्या कला पुरुष कलावंतांची आणि आमच्या महिला कलावंतांची मिटिंग लावावी आणि त्याच्यातून मार्ग काढावा. आम्हाला डी जेचा काही हे नाही आहे, डी जे ही सांस्कृतिक कला नाही हे पण आम्हाला मान्य आहे, पण उपासमारीची वेळ महिला कलावंतावर आल्यामुळं हा डी जे राज्यामध्ये आलेला आहे.